Good afternoon YT family, मी मनाली स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा एका नव्या कोऱ्या करकरीत व्लॉगमध्ये. तर आज मी हा व्लॉग दुपारी 1 वाजता टाकत आहे. रोज मी 11 वाजता वगैरे, 11चा टायमिंग असतो माझा, 11च्या टायमिंगला मी माझे व्लॉग येत असतात. पण आतापासून मी ठरवले की दुपारचा 1चा टायमिंग लाच मी व्लॉग टाकत जाईल. तर आज आहे मंगळवार आणि आज माऊ उठली आहे 10 वाजता. कारण काल आहे ना संध्याकाळी तिचं रात्री तिला खूप त्रास झाला थोडा थंडीमुळे, थोडं वातावरण थंड झालंय त्यामुळे तिला पुन्हा नाक वगैरे असं जाम झालं होतं आणि रात्रीच 2:30-3 वाजता उठून बसली होती, झोप लागत नव्हती तिला. मग त्यामुळे तिला म्हटलं झोपू देऊया थोडा वेळ. तर 10 वाजेपर्यंत मस्तपैकी आमच्या मॅडम झोपून उठल्या आणि त्याच्यानंतर मी हे सगळं बिछाणा आवरायला घेतला होता आणि तिथपर्यंत मी माझी बाकीची कामं आवरून घेतली होती. तर म्हटलं तिला झोपू दे, झोपून उठल्यावर बाकीचे आपण जे पण बिछाणा वगैरे आवरायचं ते आवरूया. तर मी बिछाणा आवरते तिथपर्यंत मॅडम लगेच खेळायला सुरुवात. सकाळी उठलं ना उठलं की आम्हाला बाहेर निघायचं असतं, मैत्रिणीच्या घरी जायचं असतं. आणि तेवढ्यातच आमच्या चाळीमध्ये आहे ना भाजीवाले आले होते, म्हणजे टेम्पो घेऊन येतात भाजीवाले. आत्ताच्या ह्या थंडीच्या सीझनमध्ये आहे ना खूप साऱ्या पालेभाज्या येतात आणि स्वस्त पण असतात आणि मस्त पण असतात. मग त्यामुळे मग ते भाजीवाल्याचा आवाज ऐकून मी लगेचच निघाले बाहेर, कुठली भाजी आली, कारण त्याने मेथी, पालक आणि कोथिंबीर वगैरे आणले असं सांगितलं होतं. तर बघायला गेले तर होती, छान होती मेथी, मला खूप आवडली, बारीक मेथी होती आणि खूप दिवस झाले मेथीची भाजी नव्हती खाल्ली. मागच्या वेळेला घेतली होती मेथी, पण आहे ना त्याचे पराठे बनले होते, भाजी तर बनली नव्हती. म्हणून मग येता येता मेथीची भाजी घेतली, कोथिंबीरीची जुडी घेतली आणि वाटाणा पण घेतला. आणि WatanaBhaat बनवण्यासाठी गाजर आणि कॉलीफ्लॉवर फ्लावर घ्यायचा होता मला, पण ब्रोकोली घेतली, कारण आरू 2-3 दिवसापासून पाठी लागली होती की मम्मी ब्रोकोलीची भाजी कर, ब्रोकोलीची भाजी कर. आणि या सीझनमध्ये भाज्या खूप छान येतात म्हणून म्हटलं ब्रोकोली पण घेऊया सोबत. आणि मग आता या फर्स्ट टाइम मी बनवणार आहे की वाटाणा भातामध्ये ब्रोकोली टाकणार आहे. नाही तर कधी असं ब्रोकोलीची अशी सेपरेट भाजी करते, पण वाटाणा भातात कधी टाकली नव्हती. तर म्हटलं चला या वेळेला बघूया, थोडंसं अजून पौष्टिक बनवून बघूया वाटाणा भाताला. तर इथे मी गाजर वगैरे आणि ब्रोकोली वगैरे साफ करते, तिथपर्यंत आबा आणि माऊ दोघं मिळून वाटाणे साफ करून देत आहेत मला. तर ही माऊची आमची मदत नसते, पण मध्ये मध्ये गडबड गडबड चालू असते. आणि ते सगळं झाल्याच्या नंतर म्हटलं कपडे सुकायला लावायचे बाकी राहिले, तर म्हटलं कपडे सुकायला लावून घेऊया. आणि इकडे बाहेर आमच्या इथे बाहेर रशा बांधलेल्या आहेत आणि मस्त ऊन येतं आणि छान कपडे सुकून होतात, म्हणून मग ह्या दिवसांमध्ये तरी बाहेरच कपडे सुकायला असतात. आणि इकडे बघा माऊ आणि काव्याचं मधी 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 खेळायचं चालू आहे. त्यांचा दिवसभर खेळ चालूच असतो, इकडून पळा तिकडे पळा, हिच्या घरी जा, मग आमच्या घरी या, असं दोघींचाही दिवसभर खेळ चालू असतो. त्यामुळे काही त्या दोघींचं काही टेन्शन येत नाही मला. हे बघा परत पळताना दिसल्या ना तुम्हाला दोघी जणी पण, असंच त्यांचा दिवसभर खेळ चालू असतो. कधी काऊ इकडे येणार, कधी माऊ काऊकडे जाणार, असं आहे. तर काऊचं नाव काव्य आहे बरं का, तिला सगळे म्हणजे मी तिला काऊ म्हणते. आणि माझ्या माऊचं नाव ईशा आहे, जर तुम्हाला माहीत नसेल तर. तर मी तिला माऊ असं म्हणते. माझ्या माहेरच्यांनी तिला माऊ माऊ केलंय, कारण मोठीला तिकडे सगळेजण चिऊ म्हणतात. मग ती चिऊ तर बारकी माऊ असं चिव माऊची जोडी झालेली आहे ते. मग त्यामुळे आणि ह्या मैत्रिणींची पण जोडी मस्त झाली, काऊ आणि माऊ. आणि इकडे बघा आबा मेथीची जुडी साफ करत बसले. तसं आबांना आमच्या भाज्या वगैरे साफ करायला खूप आवडतात. असं म्हणजे त्यांना काही जबरदस्ती वगैरे बसवलं नाही आहे. त्यांचं असतं की हा आणली आहे ना भाजी तर मी साफ करून देतो म्हणून. मग त्याच्या दोन्ही जुड्या मस्तपैकी साफ करून कोथिंबीर वगैरे सगळं व्यवस्थित करून देतात. मग तेवढी त्यांची मदत होऊन जाते मला. मी बाकीची काही कामं करत असेल, मी तिथपर्यंत WatanaBhaat बनवत होतोय, तिथपर्यंत ते बोलले की साफ करून ठेवतो, तुला कधी बनवायची असेल तेव्हा तू बनव. तर असं त्यांनी आईना पण खूप छान मदत करायची ते. भाजी सगळी घेऊन यायची बाजारातली आणि ती साफ-बीप करून ठेवायची फ्रीजमध्ये. अशी मोठी मदत आईंना असायची. अगदी कांदा वगैरे पण चिरून देतात ते. कांदा चिरून दे, टोमॅटो. मी काही देत नाही त्यांना हे करायला, पण आईंना खूप छान मदत करायची. जेवण वगैरे पण कधी आईंची तब्येत जास्तच खराब असेल तर भात वगैरे बनवायचं, असं त्यांची बऱ्यापैकी मदत होऊन जाते. असं जर घरात एखादा पुरुष असेल ना बाईला मदत करणारा, तर त्या बाईला खरंच खूप चांगली हेल्प होते आणि म्हणजे बरं वाटतं आपल्याला. तर हा गुण काही त्यांच्या दोन्ही मुलांमध्ये नाही आहे. तर त्या दोघांना बिलकुल काहीच त्यातलं कळत नाही ना भाजी घ्यायची कळत ना त्यांना साफ करायची कळत. पण त्यांच्याकडे तो गुण आहे. त्या बाबतीत तर आई म्हणजे त्या बाबतीत तरी लकी होत्या म्हणायचं. आणि त्याच्यानंतर आता मी घेतलं इथे WatanaBhaat करायला बघा. तर वाटाणा भातामध्ये मी कांदा, टोमॅटो सगळं बारीक चिरून टाकलंय, मसाले टाकलेत सगळे तिखट विकट वगैरे. आणि त्याच्यानंतर जो फेवरेट माझा एव्हरेस्टचा मसाला आहे तोही मी त्यात टाकते, शाही बिर्याणी मसाला. त्याच्याने अजून छान चव येते वाटाणा भाताला. आणि त्यामध्ये बाकीच्या ह्या सगळ्या भाज्या टाकल्या ज्या पण मी चिरल्या होत्या. ब्रोकोली टाकली, गाजर टाकला, वाटाणा टाकला, बटाटाही टाकला आणि मस्तपैकी WatanaBhaat तयार होता. खूप छान झाला होता, सगळ्यांना आवडला. आणि हा बघा किती छान दिसतोय ना, मस्तच एकदम. थोडंसं गरम होता म्हणून अशी वाफ येत होती कॅमेरावर. आणि त्याच्यानंतर हा जो भात आहे ना, मी तो थोडासा मिक्सरला लावून घेते आबांसाठी, कारण त्यांना थोडंसं खायला जमत नाही आहे आता, पातळ त्यांना असं खावं लागतं. म्हणजे जे काही मी बनवते ना ते असं मग थोडंसं, आणि त्याच्यामध्ये ताक टाकलं आणि मिक्सरला फिरवून घेतलं आणि अशी पातळ पेस्ट करून त्यांना देते, जेणेकरून त्यांना जरा खायला बरं पडतं, म्हणजे त्यांना त्रास होत नाही, चावायला जरा त्यांना जमत नाही, त्याच्यासाठी त्यांना हे असं बनवून देते. आणि आता ही होती दुपारची वेळ, म्हणजे मस्तपैकी झोपून वगैरे सगळेजण उठले होते. आणि त्याच्यानंतर मग आरूला आणि ईशाला हे असं DragonFruit कापून दिलं. तर आता सध्याचं आमचं हे फेवरेट फ्रूट झालंय. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तरी हे घरात असतंच DragonFruit. संपलं की लगेच पप्पांना सांगायचं, पप्पा घेऊन या. मग पप्पांनी आणल्यावर आणि हे पूर्ण अख्खं फ्रूट ह्या दोघी मिळूनच फिनिश करतात.
नाही नाही.
M for monkey.
A for monkey.
N for nose.
A for not.
आपटलं ना? परत आपटलं. काय आहे? N for net.
A for net.
O for orange.
A for orange.
Anand.
O for ostrich.
A for auntie.
O for orange.
A for orange.
P for peacock.
P for Bullet.
P for peacock.
माऊ, माऊ आजी आज अंथरुणावर झोपणार ना? हा, तुझ्या बाहुलीच्या बाजूला कोणी घालून दिलं अंथरुण? ए माऊ, अंथरुण कोणी घालून दिलं? ताईने दिलं अंथरुण. पांघरून लय मोठं दिलंय.
ते नको पांघरून, ते इकडे पांघरून मी घडी मारून ठेवते.
काय पाहिजे?
ते थोडं रडते.
औषध पाहिजे तुला? पिणार ना औषध? हा थांब. हा पप्पा औषध देत आहेत. तू पिणार ना औषध? Very good. हा बस बस, संपलं संपलं. तर बघितलं ना तुम्ही लोकांनी ईशाने कसं औषध पिलं. ईशा अशीच आमची आहे, औषध तिला खूप आवडतं, औषध मागून मागून औषध पिते. अशी आमची वेडूबाई आहे ही. जेवण नको पण औषध पाहिजे, आवडीने खाणार. तर AajchaVlog कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.